नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत सुरमई थाली. तर आपण सुरमई फ्राय आणि सुरमईचा रस्सा याचा मसाला पाहूया आपण. मी ओलं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, अद्रक कापून घेतलं आहे, कांदा टोमॅटो छान असा तेलावरती भाजून घेतला आहे मऊसूद. आता एकीकडे फिश स्वच्छ धुवून घेतले, त्यावरती लाल मसाला, माझा घरचा तिखट मसाला, त्याच्यामध्ये गरम मसाला मिक्स असतो, हळद, धनापूड आणि कोकमची आगळ आपण याच्यामध्ये घातलेली आहे. यामुळे अतिशय सुरेख मच्छीची टेस्ट लागते. तसंच कोकमच्या आगळमुळं पित्त होत नाही, उष्णता होत नाही, त्यामुळे कोकमच्या आगळचा वापर करा. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर या ठिकाणी तुम्ही लिंबू पिळून घातलं तरीसुद्धा चालेल. त्यामुळे जो मच्छीचा एक मासट वास असतो तोही निघून जातो आणि अतिशय टेस्टी अशी आपली मच्छी तयार होते. तर आता मी छान प्रकारे मच्छी मॅरिनेट करून घेतली आहे. यानंतर मच्छी अशीच अर्धा तास सेट व्हायला ठेवा. तोपर्यंत आपण मच्छीचा रस्सा तयार करून घेऊया. इकडे मी बांगड्यालाही त्याचप्रमाणे मॅरिनेट करून घेतलं आहे. त्याच्यावरही मी सर्व मसाले, मीठ आणि आगळ घालून घेतली आहे आणि त्यालाही असं छान चोळून मॅरिनेट करून मी बाजूला ठेवले. आता ही मच्छी किमान अर्धा तास अशीच सेट करायला ठेवायची आहे. तोपर्यंत आपण रस्सा भाजीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि आपली मच्छी आता अर्धा तास झाल्याच्या नंतर त्यावरती वरून आपल्याला मस्त रवा घालून घ्यायचा आहे. आपण आज रवा फ्राय करणार आहोत. कधी तांदळाचं पीठ घातलं तरीही चालतं, पण आज मी तुम्हाला रव्याची दाखवणार आहे म्हणून मी याच्यावर आता रवा घालून घेतला आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाले आपण आधीच घातलेले आहे. मी यामध्ये आलं आणि लसूण घातलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी घालत नाही, कारण ही मच्छी अशीच सुंदर लागते आणि माझ्या मसाल्यामध्ये लसूण वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे मी नव्याने याच्यामध्ये घातलेलं नाही. हां, मच्छीच्या रस्स्याला आपण आलं लसूण वापरणार आहोत, पण मी सुक्या मच्छीला वापरलेलं नाही. आता आपण रवा चांगला व्यवस्थित सगळीकडे असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे मच्छी छान आपली कुरकुरीत झाली पाहिजे. तर आता मी सगळीकडे व्यवस्थित लावून घेतले. आता पॅन ठेवला आहे. कधी पण मच्छी फ्राय करायच्या आधी ना 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घाला. एक त्या लसणाचा छान जो वास असतो, सुगंध असतो, तो त्या तेलाला लागतो आणि त्यामुळे आपली मच्छी अजून छान लागते. आणि आता आपले पीस आपण तव्यावरती पूर्ण घालून घेऊया.
या पद्धतीने केलेली सुरमई हे मासे अतिशय टेस्टी लागतात. साधे सिंपल रेसिपी आहे आणि करायलाही सोपी आणि खायला टेस्टी अशी ही माशांची रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. आता एका साईडनी मी गॅस सध्या फुल ठेवलेला आहे आणि नंतर थोडासा तो आपण स्लो करणार आहोत. आता बघा एका साईडने आपले आता हे सगळे मासे आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या अंगाने भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने दोन्ही बाजूनी गोल्डन रंगावरती आपल्याला मासे फ्राय करून घ्यायचे. आता मी बांगडेही याच पद्धतीने तळून घ्यायचेत आपल्याला. अशा पद्धतीने मी पूर्ण सगळे मासे तळून घेतलेत आणि आता माझी फ्राय मच्छी तयार झालेली आहे. आता आपण ग्रेव्ही पाहूया कशी करायची ती. ग्रेव्हीसाठी आधी आपण स्वच्छ धुवून मी डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग हा मी रश्श्यासाठी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, मीठ, धनापूड, थोडासा आपला घरचा लाल मसाला असं सगळं घालून थोडीशी अगळ घालून असं छान मॅरिनेट करून घेतलं आहे. या पद्धतीने आपल्याला हे मासे 10 मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचे. आता आपण ग्रेव्हीचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी काय काय वापरले ते पहा. मी हिरवीगार कोथिंबीर चिरून घेतली. मसाल्यांमध्ये धनापूड, हळदपूड, घरचा लाल मसाला, मिरची पावडर असं मिक्स करून घेतले. कांदा व लसूणची ग्रेव्ही तयार करून घेतली. आणि आता माझी जी मी मासे फ्राय केले होते त्याच तव्यावर हे मी हलकेसे गरम करून घेणार आहेत. हे आपल्याला रस्स्यात घालायचे आहे, पण आपण थोडेसे असे पॅनवरती त्याला गरम करून घेणार आहोत. म्हणजे जे तेल आहे तेही आपलं वायाला जात नाही, ते या मच्छीला लागलं जातं आणि थोडंसं जो मासट वास आहे तोही असा कमी होऊन जातो आणि मच्छीची टेस्ट आपली अतिशय चांगल्या पद्धतीने लागते. तर आता आपण याला थोडंसं गरम करून घेऊया. एकीकडं कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला घ्या आणि आता आपण जी ग्रेव्ही केलेली आहे ती या तेलावरती घालून चांगली परतून घ्यायची. आपल्याला ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. अशी थोडीशी झाली की मग त्याच्यामध्ये आपण बाकीचा मसाला घालणार आहोत. एकीकडे मी आता तो गॅस बंद केला आहे ज्याच्यावर आपण मासे घातले होते. थोडंसं फ्राय केलं ना की शिजतात पण पटकन आणि त्याचा जो एक मासट वास असतो तोही निघून जातो. यामुळे आपले जे ग्रेव्ही आहे तीही एकदम चविष्ट बनते. यावर आता ओलं खोबरं, लसूण आणि आलं आहे ते मी घालून घेतले आणि ते आता आपल्याला या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता याच्यावरती मी थोडंसं मीठ घालून घेतलं, कारण आपण माशांनाही मॅरिनेट करताना मीठ लावलेलं आहे आणि आपण ते मासे डायरेक्ट रस्स्यामध्ये टाकणार आहोत आणि ते मीठ आपलं एकत्र होणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर मग आपला रस्सा खारट होऊन जाईल. आता यावर मी धनापूड, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद असं सर्व मिक्स ते मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले. जेव्हा आपला मसाला पूर्ण त्यातलं पाणी निघून जातं आणि कढईला चिपकत नाही तेव्हा तो परिपक्व असा तयार झालेला असतो. या पद्धतीने जेव्हा तुमचा मसाला भाजून परतून होतो तेव्हा तो एकदम परफेक्ट रेडी झालेला असतो. तर इथपर्यंत तुम्हाला हा मसाला परतून घ्यायचा आहे, तेव्हा तुमची ग्रेव्ही छान होणार आहे आणि टेस्टी लागणार आहे. नाहीतर कांदा टोमॅटो उग्र राहिला तर तुमच्या रश्श्याची टेस्ट चांगली लागत नाही. आता याच्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. तर रस्सा आपण आपल्या आवडीप्रमाणे पाणी घालून घ्यायचं, दाटसर किंवा पातळ, तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. तर आता मी थोडं थोडं करून पाणी घालून घेतले. आधी थोडं पाणी घालून मसाला व्यवस्थित मी मिक्स करून घेतला आहे आणि यावर मला हवं तेवढं मी पाणी घालून घेतले. यावर कोकम नक्की घाला. जेव्हा आपण माशाचं कालवण करतो त्यामुळे त्यामध्ये जर कोकम घातलं तर एक आंबट अशी छान चव येते त्याची आणि त्यामुळे रस्स्याला एकदम अशी अनोखी छान टेस्ट लागते. तर नक्की कोकम तुम्ही घालत जा माशाच्या कालवणाला. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. मला थोडंसं पाणी अजून घालायचं आहे, पण मी मासे घातल्याच्या नंतर घालणार आहे, का ते पण मी तुम्हाला सांगते. आता एकीकडे आपले मासे चांगले गरम झालेले आहेत, उकळी आलेली आहे रश्श्याला आपल्या आणि आता याच्यात मी सर्व मासे घालून घेते. आता या मासेच्या पॅनवरती थोडंसं पाणी घेतलंय, ते गरम करणार आहे आणि नंतर मी परत या रस्स्यामध्ये ओतून घेणार आहे. याने काय होतं, आपलं या माशांचं सर्व तेल आहे ते या आपल्या रस्स्यामध्ये जातं आणि आता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपला एकदम परफेक्ट असा रस्सा तयार झालेला आहे. याला चांगली उकळी घ्यायची आहे. उकळी निघाली की वरून आपल्याला याच्यावर हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि याच पद्धतीने 5 मिनिटं आपल्याला मंद आचेवरती रस्स्याला उकळी येऊ द्यायची. आता मी एकीकडे बाजरीची भाकरी करायला घेतली आहे. आपल्याला असं चांगलं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर मी आता 2 भाकरीचं एकत्रच मळून घेतलं. त्यानंतर चांगला गोळा करून घ्यायचा, खाली पीठ भुरभुरायचं, वरती आपल्या हातालाही पीठ लावायचं आणि अशी गोल गोल गरगरीत भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे.
आता भाकरी थापून झाली की गरम तव्यावर घालायची, त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि ती पलटी करायची आहे. अशी छान खरपूस भाजून घ्यायची. दोन्ही बाजूनी भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपल्या रशालाही छान उकळी आली आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली अशी मस्त सुरमईची रस्सा आणि फ्राय थाळी तयार झाली आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.